गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र कपडे संसार उपयोगी भांडी जेवण स्पीकर मंडप अगदी मोफत मग वाट कसली बघताय आजच आपली नोंदणी करून घ्या विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी स्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था समर्थ इंग्लिश मिडियम स्कूल आमनापूर रोड पलूस नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेवन नॅशनल गोल्ड अँड सिल्वर असोसिएशनच्या वतीने देशभर गलाई बांधवांचा भव्य मेळावा एकोणतीस व तीस मे रोजी विटा येथे होणार असल्याचे नॅशनल गोल्डन अँड सिल्वर असोसिएशनचे अध्यक्ष गणपतराव पुदाले यांनी पत्रकार बैठकीत सांगितलंय या मेळाव्यात गलाई बांधवांच्या अडीअडचणी सरकारविरोधातील धोरण अशा व अन्य महत्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे या मेळाव्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंतच्या व देशभर विखुरलेल्या गलाई बांधवांनी दोन दिवसाच्या मेळाव्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन असोसिएशनच्या वतीने करण्यात आले यावेळी उपाध्यक्ष प्रकाश पाटील कार्याध्यक्ष बाळासाहेब माने सचिव संजय माने खजिनदार संदीप घोरपडे संचालक सुरेश सूर्यवंशी शिवाजीराव माने शांताराम शिंदे उत्तम कदम आदी उपस्थित होते असोसिएशनच्या वतीने भारतभर विखुरलेले गलाई बांधव त्या संबंधीचे असणारे व्यापारी यांचा भव्य मोठा मेळावा विठा या ठिकाणी असोसिएशन येणाऱ्या एकोणतीस तीस तारखेला मे एकोणतीस तीस तारखेला आयोजित केलेला आहे त्याचं कारण असं आहे की आज बांधव हा भारतभर विफुरला असणारा सुद्धा व्यवसाय कुठं करायचा राहिला नाही नवीन नवीन त्याच्यावरती आलेल्या आता अडचणी आणि शासकीय केंद्र शासनाचे असलेले नियम आणि त्यामुळे हा व्यवसाय पुढील चाललेला आहे मग आता नॅशनल गोल्ड सिल्वर ज्युलर्स असोसेन एकमेव संस्था अशी आहे की डोमेस्टिक काउन्सिलिंग बोर्डमध्ये आपले मेंबर आहेत आणि हॉल मार्किंगचे सुद्धा आपले अध्यक्ष आहेत सती उदय शिंदे असतील सती शाबा असतील तर ह्यांनी या संस्थेनं प्रयत्न करून की ह्या बांधव वाचला पाहिजे ह्यासाठी एक त्या असणाऱ्या डोमेस्टिक काउन्सिल बोर्डमध्ये की आपल्यासाठी काहीतरी विचार झाला पाहिजे असा मुद्दा मांडून आपण ते येणारे अडचण थांबवलेली आहे पण त्यांचा असा विषय झालेला आहे की आपण बांधव आहात किती आपण त्यांना सांगितलेलं आहे सातार जिल्हा सांगली जिल्हा आणि सोलापूर जिल्हा यातले दुष्काळी तालुके शंभर वर्षाच्या आधीपासून हा व्यवसाय करतात आणि आज तुम्ही जर हे कॉर्पोरेटवाल्यांना दिलं तर हे जे असणारे आमचे दोन लाख अडीच लाख त्यांच्या मागे असणारे कुटुंब ही हो, संपतील तर त्यामुळं ह्याला तुम्ही तसं करता कामा नाही तर त्याने आपणाला त्याचा विचार केला आणि सांगितलं व तुमची बांधवांची संख्या तर किती आहे आपण एक त्यांना दर्जा मागितला की बाबा बांधवाला कुठला तर दर्जा असू दे आम्हाला काहीतरी लिमिटेड असू दे आम्हाला काहीतरी शासकीय लाभ मिळावा आणि आम्हाला लायसन मिळावं आम्हाला ह्या दृष्टीनं आमचा कलायबांधव भाग टिकला पाहिजे अशा दृष्टीनं एक मोठा मेळावा आपण विटा या ठिकाणी ठेवलेला आहे विट्या ठेवायचं कारणसुद्धा असं आहे विटा हे बांधवांचं हब आहे म्हणजे प्रमुख ठिकाण आहे भले इकडे सातारा जिल्ह्यातले काय तालुके असतील आणि काय सांगोले तालुक्यातले असतील तालुके असतील तसं विटा हे प्रमुख ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी लोकांना येणं सोयीचं आहे आपण कुठेही बाहेर घेतला तर सामान्य गलाय बांधव तिथं पोचू शकणार नाही हा परिसर जवळपास असल्यामुळं त्यांची घरं राहिवाशी इथं असल्यामुळं ते गावी येऊन ह्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्याचा फायदा त्यांना होईल आपले जे मार्गदर्शन किंवा संबंधित लोक जी माहिती द्यायला येणार आहे त्या लोकांच्याकडून आपल्याला ह्या लोकांना माहिती चांगली मिळेल आणि आपण त्या दृष्टीनं हा मेळावा भिटा ठेवाय ठिकाणी ठेवण्याचं कारण तर अशा पद्धतीनं हा मोठ्या प्रमाणात मोठा मेळावा विचारमध्ये घेऊन शासनाला गलाय बांधवांची संख्या किती आहे आपण किती जण ह्याच्यावर हो। अवलंबून आहोत ह्या दाखवून देण्याची वेळ आता आलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण हा मोठा मेळावा इथं घेऊन ह्या मेळाव्याला आपल्या भारतातील काश्मीरपासून कन्याकुमार बंद असणारा सोन्याचा व्यवसाय करणारा गलाय बांधव एक्स्पेशली गलाय बांधव त्याची आज फार मोठी अडचण आहे ह्या लोकांना तिथं यायला शक्य आहे आणि ह्याना तिथं मार्गदर्शन शेक्ट करणं शक्य आहे आणि येणारा हा मोठा मेळावा आपण केंद्र शासन पर्यंत महाराष्ट्र शासन पर्यंत पोहोचवणार आहे याचा आवाज सुद्धा हो तिथं उठला पाहिजे या दृष्टीनं हा मोठा आयोजन केलेला आहे मेळावा या मेळाव्यासाठी भारतातील राष्ट्र सरळ करावा एकोणतीस आणि तीस तारखेला हजर राहायचा आहे याला कुठली संघटना वगैरे फक्त नॅशनल गोल्ड सिरोवर असोसिएशन यांच्या माध्यमातून हे मेळावा घेतलेला आहे याला भारतातले सगळे संघटना सगळे कलाबांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावेत अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्व पत्रकारांना सर्वांना एक विनंती करतो की ह्या आपणाला माहिती आहे या विट्यामुळं किंवा ह्या परिसरामुळं या दुष्काळी तालुक्यामुळं आपला भागाचा विकास कसा झाला हे आपल्या सर्वांना माहीत आहे तर त्यासाठी आपण सुद्धा या लोकांपर्यंत पोचायचं आहे सा, यासाठी आपलं सहकार्य आम्हाला पाहिजे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि सर्व गळाबांधांना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे धन्यवाद बांधवाचा मेळावा हा वितार हे ठिकाणी घ्यायचं हे मागच्या दोन तीन वर्ष दोन तीन महिन्यापासून असं नियोजन झाल्यानंतर आज तारीख ठेवली एकोणतीस आणि तीस मे त्याला कसं झालं खूप दिवसापासून आम्ही आम्ही परंपरेनं करेनं एकशे पन्नास ते दीडशे वर्ष ते दीडशे वर्ष ते दोनशे वर्षाचा असं इतिहास सांगत आहोत पण आमचं हे जे इतिहास हा फक्त आमच्या लोकांच्या मर्यादेचाच राहिला गेला आमचा हा फक्त कुठल्या सेंट्रल गवर्नमेंटच्या कायद्या कायद्यामध्ये आला नाही किंवा त्यांच्या दफ्तरमध्ये आला नाही स्टेट गव्हर्नमेंटच्या कुठल्याही दफ्तरमध्ये आलेला नाही त्यामुळं आम्हाला कुठेही सरकारच्या कुठल्याही योजना असतील काहीही असतील तर ते कुठेही आम्हाला लागू होत नाही ह्याच्यासाठी गेल्या तीन चार वर्षापासून नॅशनल गोल्डन सिल्वर रिफायनरीच्या माध्यमातून दिल्लीला बऱ्याचशे वेळेला नितीन गडकरी साहेबांची भेट घेतली आम्ही त्याच्यानंतर ज्या आपले की जे नारायण साहेब एम एस एन ला मंत्री होते त्यावेळेला त्यांची भेट घेतली त्याच्यानंतर अमित शहा साहेबांची पण भेट घेतली त्यांना बऱ्यापैकी म्हणजे आम्ही किती स्किल्ड लोक आहोत आणि भारतभर स्किल्ड लोक असणारी लोकांचं की जर कॉर्पोरेट बिझनेसच्या अंडरमध्ये जर हा सगळा बिझनेस गेला तर आमची जवळजवळ ला। एक लाख दुकानं आणि एक लाख दुकानापासून जवळजवळ दहा लाख लोक जगतात हे सगळे पूर्ण ह्याच्यावर येतील रस्त्यावर येतील अशा पद्धतीची त्यांच्याकडे आम्ही मांडणी केलेली होती आता कसं झालं साहेब आम्हाला वेळाला दोन प्रकार लघु उद्योग ज्यावेळेला आम्ही मागितला लघु उद्योग द्यायला सुद्धा अमित गडकरी साहेबांनी किंवा नारायण साहेबांनी सांगितले की ठीक आहे तुम्हाला द्यायच पाहिजे असं देतो पण त्याचं कारण कसं होतं लघु उद्योग म्हणलाय की मग तो जिथं जिथं लघु उद्योग चालतो जिथं जिथे एमआयडीसी चालतात त्या भागात जावं लागतं त्या भागात जर आम्ही गे गेलो तर मग आम्हाला ते सोन्याचा बिझनेस असा आहे की जिथं जिथं सोन्याचा व्यापार चालतो की जिथं जिथं जोडरी बिझनेस आहे त्याच ठिकाणी हा धंदा चालू शकतो जर एमआयडीशी गेलो तर आमचा तो धंदा जाणार नाही तिकडं त्याच्यासाठी आमची अशी मूळ मागणी आहे ज्या पद्धतीनं सोनाराच्या जातीचा धंदा आहे तो घरी बसून स्वतःचा धंदा करू शकतो बाकीच्या इथे जसं बाबा धंदा आहे तर आपापल्या घरी बसून करणार तसं पूर्ण धंदा जातीचा धंदा असावा आणि जातीच्या जा ज्या ज्या काही धंद्याला ज्या फाय फायदे मिळतात ते पूर्ण आमच्या गलाई बांधवाला मिळावं होतं ह्याच्यासाठी आमच्या सरकारकडे ही मुख्य मागणं राहणार आहे की बाबा आम्हाला जो जातीचा धंदा आहे ज्या बऱ्याचशा जाती इतर प्रमाणे त्यांच्या जातीचा धंदा करतात तसं आम्हाला एक जातीमध्ये त्या मिळवून घ्यावं असा आमचा प्रयत्न आहे की सगळ्यासाठी मग काही मिनिस्टरकडे जावं लागलं सरकारमध्ये भांडावं लागलं सरकारकडे जावं लागलं तर हे सगळ्या गोष्टी पुढे आहे त्याच्यानंतर कसं होतंय आज पूर्णपणे भारतभर असणारा बिझनेस हा सगळा सगळाचा बिझनेस कार्पोट बिझनेसच्या जास्त अटकमध्ये गेला आणि त्यामुळं कॉर्पोरेटर सुद्धा पुन्हा नंतर चालू झालं रिफायंडरी चालू झाल्यानंतर त्याने काय केलं एक आमच्यावर कलाई बांधवावर इतकं मोठं संकट आणलं त्याने की बाबा तुम्ही जर त्यांनी असं दाखवून दिले की हा भारतमध्ये असताना करायचा व्यवसाय छोटे मोठे काम आहे ते काय मोठं काम करू शकत नाही ते लहान कामाच्या पद्धतीने काम करतात हे सगळं काम पॅट्रोल इथं झालं पाहिजे ह्या पद्धतीने त्यांनी सरकारकडे मागणी केली आणि ही मोठी असल्यामुळे सरकारच्या बऱ्याचशा गोष्टीकडे त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी मान्य होत गेल्या ह्या गोष्टी ज्या वेळेला आम्हाला कळल्या की बाबा हे असं असं होत चाललंय त्यावेळेला आमच्या नॅशनल गोल्डन आणि असोसिएशनच्या माध्यमातून मग पहिल्यांदा सुरेश प्रभूची भेट घेतली सुरेश प्रभूची भेट घेतल्यानंतर त्यांचं आमचं पूर्ण मानणं त्यांना मान सांगितलं की आम्ही इतकी लोक आहोत इतके लोक त्याच्यावर उदार निर्माण करतात त्याच्यानंतर आमचा गोल्ड कौन्सिल मध्ये आमचा एक माणूस त्याने घ्यायला लावला त्याच्याबरोबर संजय काका होते हे होते त्याच्या माध्यमातून आम्ही त्याचा सुरेश प्रभू पर्यंत पोहोचलो त्याच्यानंतर मग दुसरी मीटिंग जवळला झाली का नाही नारायण राणेंच्या बरोबर त्यावेळेला नारायण राणे सुद्धा म्हणले बाबा आम्ही सुद्धा तसा प्रयत्न करतो करत। आणि त्यांनी माझ्याकडून एक पत्र लिहून घेतलं होतं की तुम्हाला जे जे पाहिजे त्या त्या पद्धतीने तुम्हाला आम्ही सामील करून घेतलं होतं सामील झाल्यानंतर कसं झालं ज्या वेळेला हा कायद्याचा मसुदा तयार केला जातो त्या मसुद्यामध्ये आमचं ते मांडणं त्यांनी योग्य म्हणजे आपण कसं म्हटलं होतं गलाई हा आमच्या शब्दाला काय होत होतं गलाई हा शब्द मिळावा आणि गलाई हा एक आमची जात बनावी अशा पद्धतीनं ती लेटर दिलेलं ले होतं पण ती त्या पद्धतीनं ती संसदेत काही मंजूर झालं नाही त्यांची एपीएससी वगैरे माझी चर्चा झाली त्यानंतर ते म्हणले आपल्याला बघूया पुढच्या नंतर आता आमच्याकडे अशी मागणी आहे की जेवढे आमच्याकडे एक खास जागा आता सांगली जिल्ह्याचे आमच्या आहेत त्यांच्याबरोबर आणखी चार पाच खास जागा आम्ही मिळवून आम्हाला तो मसुदा तयार करून आमची जी मागणी संसदेत मांडून घेऊन ती मान्य करायसाठी आम्ही हे सगळं नॅशनल गोल्डन्स प्रयत्न करते आणि प्रत्येक तालुक्या ठिकाणी प्रत्येक तालु जिल्ह्या ठिकाणी प्रत्येक राज्याच्या ठिकाणी जी वलय बांधव असेल तो ज्या ठिकाणी काम करतो त्याच ठिकाणी राहावा त्याच ठिकाणी त्याचं वैभव चालावं त्या ठिकाणी त्याचे मुलं बाळ शिक्षण वगैरे होते ते राहावं एवढ्यासाठी पूर्णपणे आमचं असोसिएशन प्रयत्न करत आहे आणि त्याच्या मागे हा मेळावा घेण्याचा एकमेव उद्देश पूर्ण भारतकडे असणाऱ्या सगळ्या लोकांना कळावं येते की पुढच्या येणाऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला किती अडचणी येऊ शकत आहेत त्या अडचणी सुद्धा आम्ही सगळ्यांच्या पुढे इथं मांडणार आहे याच्यासाठी ह्या सगळ्यात मोठा गळाई बांधवाचा मोळावा घेऊन आम्ही सगळ्या पूर्ण गळाई बांधवांना हे सगळी पूर्ण माहिती देऊन आपल्यासाठी येणाऱ्या अडचणीपासून कसं दूर करता येईल हा आमचा एक मानस आहे त्या प्रमाणे आम्ही हा मेळावा घेत आहोत आणि पूर्णपणे तुमच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून अजून पत्रकार संघटनेचे लोक इथं जमलो त्यांना मी धन्यवाद देऊन तुम्ही जास्तीत जास्त भारत बाहेर गलाई बांधवांवर तू कसं पोचू शकता कसं जाऊ शकता तेवढं करावं धन्यवाद नमस्कार कारण शिल्वदिपाणी जुलूस असोसिएशन हे गेल्या अकरा वर्षापूर्वी स्थापन झालं त्याच्या माध्यमातून केंद्रीय गव्हर्नमेंटचे जे जाच निर्माण होते नवे कायदे होत होतं त्याला तोंड देण्यासाठी हे असोसिएशन निर्माण केलं आणि आपण त्यात बऱ्यापैकी यशस्वी आलं जसं कार्याध्यक्षांनी आदेशाने सांगितलं की अमोकामुक मंत्र्यांना आम्ही भेटलो आणि ती लघु त्या दर्जा मिळून घेतला तर ते बोलणी करण्यासाठी एक कमिटी निर्माण केली गवर्नमेंटनं आणि त्यांचं नाव ठेवत नॅशनल जेम्स डोमेस्टिक काउन्सिल समिती सी तर त्याच्यामध्ये आपण आग्रह करून दोन सदस्यांना त्यात आपल्याला त्यात घ्यायला लावलं आणि ते दोन सदस्य म्हणजे कैलासवादी सर प्रताप शेठ साळुंके यांचे चिरंजीव देशाबा साळुंके आणि हॉलमार्किंग सेंटरचे अध्यक्ष उदय शिंदे दोघांनी तिथे वर्णी लागली आणि तिने ते ती दोन लोक आपले जीवाचं रान करून आपल्या गलाया हिताच्या प्रश्न मार्गदर्शनासाठी जीवाचं रान करून तिने तिथं लढत आहे आणि बऱ्यापैकी यशस्वी आलेलं आहे आता विठ्याला जो आपला भव्य मेळावा गलाय बांधवा घेण्याचा हेतू असा आहे की गलाय बांधव हा विठ्याशी संलग्न आहे भले भले दुष्काळ गावं वगैरे सलग नाही आणि विटा हे हब आहे हब म्हणजे गावा पाहतो प्रत्येक जण हा म्हणतो की माझी मातृभूमी मायभूमी ही विटा आहे म्हणून विट्याच्या कनेक्शन मध्ये लग्नासाठी ह्या महिन्यात कार्यक्रमासाठी का लोक येतात त्यानिमित्तानं ह्या लोकांना मेळाव्याशी मेळाव्याला येता या यावं दुसरी गोष्ट तिथं घरा व्यवसाय संलग्न संलग्न हॉर्मॉन अशा मशिनरीचं प्रदर्शन मानण्यात येणार आहे ज्वेलर्सचं प्रदर्शन मानण्यात आहे ते मी त्यांना मागता येऊ हो। यासाठी विटा हे ठिकाण निवडलं आणि या विटा ठिकाणी जय माताजी मंगल कार्यालय सांगली रोडला तिथं आहे ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस भव्य दिवस आपण संपन्न आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी मी आपल्या भारतात संपूर्ण विखरला घालण्याप असं आवाहन करतो की तुम्ही बहुसंख्येने इथं हजर राहावं आणि आपली एक लोकसंख्या आपली एक संख्या तिथं दाखवून द्यावी सरकारला ही विनंती करतो आणि तुम्हाला जाहीर आवाहन करतो असोषे पुढं थांबतो लक्ष्मण पाटील सेवन स्टार न्यूज बीटा